हाँ, टू फिफ्टी
हे बघा, असे दोनशे पन्नासला कॉटनची कुर्तीज. थ्री फिफ्टीचं पण खूप सुंदर असे टॉप आहेत, मस्त असे मागून स्ट्रेचेबल आहेत, पुढून सुद्धा खूप सुंदर आहेत. साडेतीनशेला सांगताना सांगतात पण तीनशे रुपयाला देतात. सो korean top जो व्हायरल होता, जो सेलिब्रिटींच्या आपण अंगावर बघितला होता korean top, मला वाटतं करीना कपूरने हा वेअर केला होता korean top आणि तो एवढा पॉप्युलर झालेला आहे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी बोरिवली वेस्टला आलेली आहे आणि बोरिवली वेस्टला ना मला खूप सुंदर असं टॉपचं दुकान दिसलेलं आहे. आपण जे जीन्सवर टॉप घालतो त्याचं एक खूप सुंदर असं दुकान दिसलेलं आहे. त्यांच्याकडचे वन पीस सुद्धा खूप सुंदर आहेत. हे सगळं कलेक्शन मला आज तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण जर तुम्हाला या छोट्याशा स्टॉलला पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं पोहोचायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे बोरिवली वेस्टला. बोरिवली वेस्टला तुम्ही आलात ना की एल टी रोडला तुम्हाला यायचं आहे. एल टी रोडला तुम्ही आलात ना की नारायण निवास, नारायण निवासला यायचं आहे. अजंता टॉकीज लेनमध्ये तुम्ही आलात की तुम्हाला माझ्या समोर म्हणजे माझ्या राईट हँड साईडला समोर एक्झॅक्टली अपोजिट साईडला वनश्री हे बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे आणि त्या वनश्रीच्या वनश्री कन्स्ट्रक्शनच्या समोर अगदी अपोजिट साईडला ही छोटीशी लेन जाते. लेनच्या पहिल्याच पहिलंच शॉप जे आहे, छोटंसं स्टॉल जे आहे ते हे टॉपचं आहे. आपण तिकडे जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात. चला जाऊयात आणि बघूयात या. तर आपण आता ह्या छोट्याशा स्टॉलमध्ये आलेलो आहोत आणि पवन आहेत माझ्यासोबत या शॉपचे ओनर आणि खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. पवनजी, मला सांगा तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस रेंज काय काय आहे आणि कोणतं कोणतं कलेक्शन आहे?
टू टू फिफ्टी है मेरे पास.
टू फिफ्टी टू फिफ्टीला काय काय आहे तुमच्याकडे?
हाँ, टू फिफ्टी ले मेरे पास आ, कुर्ती है.
अच्छा, हे कुर्तीज कॉटनचे?
हाँ हाँ, कॉटन से कुर्ती है.
वाव, हे टू फिफ्टीचे आहेत का? हे बघा, असे दोनशे पन्नासला कॉटनचे कुर्तीज तुम्हाला जर हवे असतील ना शॉर्ट कुर्तीज, तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
हाँ, टू फिफ्टी.
छान असा हा टॉप आहे आणि तुम्हाला असे छान नॉट्स आहेत जे तुम्ही बांधू शकता आणि हे अडीचशे रुपयाला आहे. हे सगळे अडीचशेला आहेत का?
हाँ.
वा, हे बघा, हे अडीचशे रुपयाला आहेत आणि प्रॉपर प्युअर कॉटन, हे जयपुरी कॉटन आणि तुम्हाला हे अडीचशे रुपयाला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहेत. रेड आहे, स्काय ब्ल्यू आहे, हे सगळे तुम्हाला अडीचशेला मिळणार आहेत. हा एक येल्लो दाखवा ना, हा कितीला आहे?
हा बघा, दोनशे पन्नास.
सेम अडीचशे. हा तुम्हाला अडीचशेला मिळणार आहे.
हां, अडीच.
मस्त अशी त्याला झालर दिलेली आहे गोल्डन कलरची. सो अडीचशे रुपयाला आहे. आपण ते पण बघूयात थोडंसं.
हा पण थ्री फिफ्टी वालोच आहे.
थ्री, हे थ्री फिफ्टीचे आहेत का? अच्छा, ओके.
हाँ, सब थ्री फिफ्टी वाले.
हे अडीचशेचं संपलेलं आहे कलेक्शन इथे. आता थ्री फिफ्टीचं सुरू होतं. हे थ्री फिफ्टीला आहे, बघू शकतो. थ्री फिफ्टीचं पण खूप सुंदर असे टॉप आहेत, मस्त असे मागून स्ट्रेचेबल आहेत, पुढून सुद्धा खूप सुंदर आहेत. हा एक दाखवता व्हाईट. वाव, खरंच एकदम वाव कलेक्शन आहे इकडचं. हे घ्या, हे बघा, हा तुम्ही ह्याचे हात बघू शकता किती सुंदर आहेत. आणि सुंदर असा तुम्हाला खादी कॉटनमध्ये जर काही टॉप हवे असतील तर ते तुम्हाला इथे साडेतीनशे रुपयात मिळणार आहेत. आणि हा खूप सुंदर आहे टॉप, ठेवून द्या. सो हे कितीला सगळे साडेतीनशेचे आहेत खालचे?
हाँ, तीन साढ़े तीन से ले आया, लेकिन थ्री हंड्रेड में आ जाएगा सबको.
तीनशे रुपयाला देणार का तुम्ही?
हाँ,
द्यायचा भाव तीनशे रुपये, तुम्हाला बार्गेनिंग स्किल आली पाहिजे. सो साडेतीनशेला सांगताना सांगतात पण तीनशे रुपयाला देतात. आता आपण हा बघूया. हे बघा, हे कितीला आहेत? तीनशेचे, सगळे तीनशेचे.
सगळे सगळे तीनशे
आपण हा एक बघूयात, थोडासा फॉर्मल टाईप. हा दाखवता एक मला जांभळा. हा बघा, एक ब्लॅक पण खूप सुंदर आहे. जीन्सवर असे टॉप खूप सुंदर दिसतात. हे बघा, याची काय म्हणाल? तीनशेच ना?
तीनशे
ओके, हे तीनशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. तर हे तुम्हाला तीनशे रुपयाला मिळणार आहेत. आणि ह्याचे सगळ्याचे कपडा तुम्ही बघाल ना तर खूपच सुंदर असा कपडा आहे याचा. आणि हे तुम्हाला सगळे तीनशे रुपयाला मिळणार आहेत. मला खूप आवडलेले आहे, प्रचंड कलेक्शन आवडलेलं आहे. सो थोडं फॅन्सीमध्ये जाऊयात. क्रॉप टॉप आणि फॅन्सीमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल तर ते सुद्धा इकडे अवेलेबल आहे. आणि याची काय प्राइस आहे?
Three fifty.
Three fifty. हे असे जर तुम्हाला क्रॉप टॉप हबमध्ये काही हवं असेल, हे असे थ्री फिफ्टीला तुम्हाला मिळणार आहेत.
हां,
वाव, ह्याचा तुम्ही हँड बघू शकतात किती ट्रान्सपरंट आहे, पण खूप सुंदर वाटतं जेव्हा तो आपण वेअर करू ब्ल्यू कलरच्या जीन्सवर, तेव्हा खूप सुंदर वाटेल. आपण हा एक गुलाबी बघूया. खरंच खूप सुंदर सुंदर टॉप आहेत बघ.
पार्टीमध्ये असं खाली ना.
हा कॉटनमध्ये आहे ना?
हां, कॉटनमध्ये
वाव, आणि खरंच खूप सुंदर आहे दिसायला. आणि इथून तुम्हाला छान असे नॉट देण्यात आले आहेत. आणि तीनशे रुपये, किती रुपये?
Three fifty three थ्री हंड्रेड.
three fifty. द्यायचा रेंज तीनशे, म्हणजे तुम्ही थ्री फिफ्टी सांगताना सांगतात पण तुम्ही तीनशेला मागून घ्यायचं त्यांच्याकडून.
हां, तीनशे
आपण पुढे बघूयात. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे. आणि टॉपमध्ये तर खरंच खूप छान छान कलेक्शन आहे. मला त्यांच्याकडचं टॉपचं कलेक्शन आवडलंय. याचबरोबर तुम्हाला असं काही वेगळं हवं असेल ना, वाव, हे बटरफ्लायमध्ये थोडंसं काहीतरी आहे छान. हे कितीला? तीनशे.
तीनशे
सो तीनशे. इथे तुम्हाला ऍडजस्टचा बेल्ट दिलेला आहे ऍडजस्ट करण्यासाठी. बघा, असं ऍडजस्ट करण्यासाठी बेल्ट दिलेला आहे, तुम्ही ऍडजस्ट करू शकता हँड. आणि एवढं सुंदर वाटेल तुम्ही घातल्यावर. ब्लॅक कलरच्या जीन्सवर तुम्ही हे कॉम्बिनेशन केलं तर खूप सुंदर वाटेल. आहा, आणि याचबरोबर हे पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो हा टॉप सुद्धा. याची काय प्राइस आहे?
तीनशे पन्नास ही है.
तीनशे पन्नास.
हाँ,
वाव, हे सगळे तीनशे पन्नासला आहेत. मला हा सुद्धा एक खूप आवडलेला आहे पिंक कलर मध्ये. हा बघा, सो मागून वगैरे अशी छान कॉलर वगैरे देण्यात आलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल ना कॉलर, अशी कॉलर दिले, ते बटन्स देण्यात आले. खूप सुंदर सुंदर टॉप्स आहेत आणि सगळे असे मस्त जाडसर कपडा आहे, मला आवडलाय. पण कलर वगैरे नाही ना जाणार?
नहीं, कलर नहीं जाएगा.
तुमचं हे शॉप किती वाजेपर्यंत ओपन असतं?
साढ़े दस
सकाळी कितीला सुरू होतं?
साढ़े दस साढ़े दस से मतलब बारह बजे तक.
दुपारी?
हाँ, दोपहर बारह बजे से ओपन हो जाता है.
ओके, आणि साडे दहा वाजेपर्यंत चालू असतं.
हाँ,
सो हे बघा, आता आपण हा बघूया लॉंग स्लीव्हजमध्ये. लॉंग स्लीव्हजमध्ये तुम्हाला हा असा छान टॉप मिळणार आहे आणि हे सगळे तुम्हाला तीनशे मध्ये मिळतात. याच वरती आपण बघितलं ना तर किती सुंदर सुंदर टॉप्स आपण बघू शकतो. हा एक दाखवा.
korean top आहे ना हा?
korean top है.
korean top आहे आणि हा सेलिब्रिटींच्या अंगावर तुम्ही बघितला असेल. सो korean top जो व्हायरल होता, जो सेलिब्रिटींच्या आपण अंगावर बघितला होता korean top, मला वाटतं करीना कपूरने हा वेअर केला होता korean top आणि तो एवढा पॉप्युलर झालेला आहे करीना कपूरचा लुक जो होता. तर हा खूप फेमस टॉप korean top सुद्धा त्यांच्याकडे आहे. काय प्राइस आहे याची?
Three fifty.
Three fifty.
हाँ,
Okay, so three फिफ्टीला तुम्हाला हा मिळणार आहे इकडे. आणि याचबरोबर इकडे अजून आपण बघू शकतो वेगवेगळे टॉप आहेत. आपण हा एक दाखवा मला थोडा. वाव, याची काय प्राइस आहे?
Three fifty.
Three fifty, तीनशेला देणार ना? सो हे तीनशे रुपयाला तुम्हाला असे क्लासिक टॉप मिळणार आहेत आणि तीनशे तीनशे रुपयाला तुम्हाला हे असे छान छान टॉप मिळणार आहेत.
हाँ, तीन सौ.
याचबरोबर हा एक दाखवा मला.
हम्म, दिखाता हूँ.
सो हे सगळे टॉप तुम्हाला तीनशेला मिळणार आहेत. मला इकडचं कलेक्शन खरंच खूप आवडलेलं आहे. जीन्सवर सुटसुटीत काही घालण्यासाठी तुम्हाला टॉप्स हवे असेल.
हम्म, तीनशे पन्नास.
हे कितीला आहे? तीनशे पन्नास. ओके, तीनशेला द्यायचा भाव आहे, तीनशे पन्नास बोलायचा भाव आहे, तीनशेला तुम्हाला मिळणार आहे. वा, खूप सुंदर आहे. अजून काय वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये तुमच्याकडे?
वेगळ्या टी शर्ट है.
सो अस अडीचशे रुपयाला असे जर तुम्हाला टी शर्ट्स हवे असतील तर ते तुम्हाला असे पण टी शर्ट मिळणार आहेत. हे बघा, असे तुम्हाला टी शर्ट मिळणार आहेत. हे अडीचशेला आहे ना?
हाँ, अडीचशे अडीचशे.
अडीचशे अडीचशेला टी शर्ट सुद्धा आहेत. Wow. So loose boyfriend T shirt जर तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला असे ओव्हर साईज टी शर्ट जर हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला टू फिफ्टीला मिळणार आहे. तिथे टी शर्टची भरपूर सारी व्हरायटी आहे, आपण बघू शकतो. कलर ऑप्शन सुद्धा तुमच्याकडे भरपूर आहेत. हे बघा, असे काही प्रिंटेड टी शर्ट जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा आहेत. भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. खूप सुंदर सुंदर प्रकारचे इकडे टॉप टी शर्ट आहेत. हे क्रॉप टॉप आहेत का? ओके, जर तुम्हाला क्रॉप टॉपमध्ये काही असं हवं असेल तर क्रॉप टॉप सुद्धा खूप सुंदर सुंदर इथे अवेलेबल आहेत. क्रॉप टॉप सुद्धा इथे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत, बघू शकतो. हे बघा, क्रॉप टॉपची सुद्धा सुंदर सुंदर व्हरायटी इथे आपण बघू शकतो. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला क्रॉप टॉप मिळणार आहेत आणि खूपच छान असं कलेक्शन आहे. याचे काय प्राइस आहे?
टू फिफ्टी, दोनशे पन्नास, दोनशे दिया.
टू फिफ्टी, म्हणजे दोनशे रुपयाला तुम्ही हे घेऊ शकता. सो हे बघा, आता आपण मला सांगा, हे असं तुम्हाला जर काही ट्राउझर्स हवे असतील तर त्या सुद्धा मिळणार आहेत. मला सांगा तुमच्याकडे साईज काय काय अवेलेबल आहे?
साइज मेरे पास स्मॉल से लेके एक्सल डबल एक्सल तक है.
डबल एक्सेल पर्यंत ना? फाईव्ह एक्सेल पर्यंत त्यांच्याकडे साईज अवेलेबल आहेत आणि तुम्हाला जर ट्राउझर मिळणार आहेत. याचबरोबर शर्ट सुद्धा आहेत. असे सुंदर सुंदर जर तुम्हाला शर्ट्स हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत. वर आपण बघू शकतो तर वन पीसचं खूप सुंदर कलेक्शन आहे. वर त्या जांभळ्या रंगाच्या वन पीसची काय प्राइस आहे?
Six fifty.
Six fifty. तो जांभळ्या रंगाचा मला वन पीस आवडलेला आहे खूप आणि सहाशे पन्नासला आहे. पण देण्याचा भाव काय? पाचशे पा पाचशे रुपयाला तुम्हाला तो जांभळा वन पीस मिळणार आहे. कोणता पण वन पीस तुम्ही पाचशे रुपयाला घेऊ शकता. थोडंसं बार्गेनिंग स्किल चांगलं पाहिजे इथे आल्यानंतर. सो हे खूप कलेक्शन खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडलेलं आहे यांच्याकडचं कलेक्शन आणि खरंच स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे. दोनशे दोनशे रुपयाला टॉप स्टार्टिंग प्राईस आहे इकडे आणि तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आणि इथून तुम्ही खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.